जरांगे आंदोलनापासून आजपर्यंत पवार साहेबांवर काय बोलले? पवार साहेबांची भूमिका काय विचारलं? परवाच्या बैठकीला का आले नाहीत विचारलं? देवेंद्र फडणवीसने काय घोड्या मारले तुमचं? शांततेची भूमिका, त्यांचा संयम ही देवेंद्र फडणवीसांची दुर्बलता आपण समजू नका. शंभर टक्के मला सांगा, जरांगे आंदोलनापासून आजपर्यंत पवार साहेबांवर काय बोलले? पवार साहेबांची भूमिका काय विचारलं? परवाच्या बैठकीला का आले नाहीत विचारलं? मुख्यमंत्री असताना पवार साहेबांनी काहीच केलं नाही यावर एखादा चकार शब्द काढला? पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली सरकार आली, त्याने काय भूमिका निभावली एक प्रश्न विचारला? उद्धव ठाकरे साहेबांचं अडीच वर्ष सरकार होतं, अडीच वर्षात सगळे शांत होतं, त्यावेळेला एक प्रश्न त्यांना विचारला का? उद्धव ठाकरेंनी मराठा समाजाच्या नेत्यांना काय वागणूक दिली हे कधी त्यांनी पाहिलं का? काँग्रेस नेते नरोवा कुंजरोवा भूमिका घेतायत, त्यांची भूमिका काय हे कधी त्यांना विचारलं का? आणि मग सरकार तर तीन पक्षाचंच आहे, सरकार म्हणून एखादी गोष्ट विचारली आम्ही समजू शकतो. देवेंद्र फडणवीसने काय घोड्या मारले तुमचं की देवेंद्र फडणवीस देवेंद्र फडणवीस? मला वाटतं हे योग्य नाही आहे. ते शांत बसतात, ते राज्याचे गृहमंत्री आहेत, त्यांचा शांतता बसणं, शांततेची भूमिका, त्यांचा संयम ही देवेंद्र फडणवीसांची दुर्बलता आपण समजू नका. महाराष्ट्रातला मराठा समाज त्या ठिकाणी देवेंद्रजींच्या मागे उभा आहे हे त्यांनी समजून घेण्याची आवश्यकता आहे.
तुम्ही.